शाळा प्रवेशाचा आनंददायी जल्लोष. उमराणे जिल्हा परिषद शाळेत नवागतांचे गुलाबपुष्प, मिठाई आणि मिष्टान्नाने स्वागत. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसचा प्रारंभ सोमवारी उमराणे येथील जिल्हा परिषद शाळेत अत्यंत उत्साहात आणि आनंददायी वातावरणात करण्यात आला. सुटीनंतर पुन्हा गणवेशात सजून शाळेत येणारे विद्यार्थी आणि पहिल्यांदा जिल्हा परिषद शाळेची पायरी चढणारे चिमुकले, सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. शाळा परिसर फुलं, फुगे आणि रांगोळ्यांनी आकर्षकपणे सजविण्यात आला होता. विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प, पुस्तके आणि मिठाई देऊन स्वागत करण्यात आले. लहान मुलांनी रंगीत फुगे आणि स्वागत गीतांच्या वातावरणात प्रवेश केला. या उत्सवात मान्यवरांची उपस्थिती लक्षणीय होती. प्रवेशोत्सवात कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणेचे सभापती प्रशांत चंदूदादा विश्वासराव देवरे, सरपंच सौ कमलताई विश्वासराव देवरे, उपसरपंच सौ विमलबाई भाऊसाहेब देवरे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी पंचायत समिती सभापती धर्माअण्णा देवरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रदीप देवरे, उपाध्यक्ष दिनेश देवरे, गावातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बांधव, मुख्याध्यापक संजय हिरे, सर्व शिक्षक वृंद, पालक मंडळी, ग्रामस्थ आणि सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या प्रथम दिवशी गोंधळलेले चिमुकले, शिक्षकांचे प्रेमळ समजावणे व त्यांना शाळेच्या वातावरणात रमवणे हा सर्व अनुभव या शाळेत बघायला मिळाला. यामध्ये पालकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. तर जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना मिष्टान्नाचा बेत दिला. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यही वाटप करण्यात आले. मुख्याध्यापक संजय हिरे आणि उपशिक्षिका स्वाती शेवाळे यांनी विद्यार्थ्यांना वर्षभरात राबविले जाणाऱ्या शैक्षणिक उपक्रमाची माहिती दिली. अभ्यासक्रम, किमान स्तर प्राप्ती, वाचन आदींची प्रभावी अंमलबजावणी होईल असे त्यांनी स्पष्ट केले व विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या. तर प्रवेशोत्सवाप्रसंगी विशेष प्रतिक्रिया. संस्कृतीचा विकास शिक्षणातून शक्य, प्रशांत देवरे. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशांत चंदूदादा देवरे म्हणाले, शाळेचा पहिला दिवस म्हणजे नवजीवनाची पहिली पायरी. आपल्या गावातील नवागतांचे असे स्वागत हे शैक्षणिक संस्कृतीचे प्रतीक आहे. आपण शिक्षणातून समाज आणि संस्कृतीचा विकास करू शकतो. शिक्षकांनी जबाबदारीने कार्य करत मुलांचे आयुष्य घडवावे, त्यांना हुशार व सशक्त बनवून सोडावे, असे मत यावेळी अध्यक्ष प्रशांत देवरे यांनी व्यक्त केले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
मित्र नमस्कार, आपण बघत आहात S nine T V news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. मित्र, आज आपण आहोत उमराणे या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये. आज जर बघितलं तर सोळा जून महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण क्रीडा विभागाच्या वतीने शाळा प्रवेशोत्सव आज सोळा जून. अर्थातच ज्या महिन्यापासून जो आवाज आपल्याला ऐकायला मिळत नव्हता, आज तो आवाज पुन्हा या शाळेमध्ये घुमणार आहे आणि नवगतांचे या ठिकाणी स्वागत होत आहे. ते स्वागत कशा पद्धतीने होत आहे आणि नक्की त्याच्या मागं काय उद्देश आहे हे आपण या ठिकाणून जाणून घेणार आहोत.
प्रथमतः आपल्यासोबत चंदूदादा देवरे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी या विषयावर संवाद करणार आहोत. दादा, एस नाईन न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज या ठिकाणी जर बघितलं तर पूर्ण चिमुकले या ठिकाणी आहेत आणि त्यांचं चांगल्या पद्धतीने जोरदार औक्षण करून स्वागत झालेलं आहे. नक्की काय आजचा हा उद्देश असेल नक्की शाळेचा?
यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे का विद्यार्थ्यांना शाळेकडे आकर्षित करण्यासाठी जो शासनाचा उपक्रम आहे त्याचा भाग म्हणून आपण त्यांचं आज स्वागत करतोय. पण खरोखर प्रत्येक मुलाला त्याच्या आयुष्यातला पहिला दिवस तो पहिल्या दिवशी शाळेत जातो पहिलीच्या वर्गामध्ये, हा एक महत्त्वाचा क्षण असतो. आजकाल आपली ही जी पिढी आहे, नवीन पिढी ही अतिशय ॲक्टिव्ह आहे आणि त्यांना त्यांचा पहिला दिवस स्मरणात राहावा आणि त्यांनी त्या उत्साहाने शाळेमध्ये शिक्षण घ्यावं याच्यासाठी हा जो काही उपक्रम आहे हा ठेवला आहे आणि खरोखरच चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे पालकांचाही मुलांचाही आणि पहिल्या दिवशी चांगल्या उपस्थितीने मुले शाळेमध्ये आली आहेत. आम्ही सर्व लोक ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं स्वागत करत आहोत आज.
खूप खूप धन्यवाद दादा. शाळा जर म्हटली की एक आठवणींचा एक थवाच असतो. तर बघायला गेलं तर मुलं रमतात ह्या मराठी शाळेमध्ये आणि त्यांना तो एक लळा असतो. आज आपण जर बघितलं तर आपल्यासोबत एक या माध्यमातून जर बघितलं तर पूर्ण चिमुरडे या ठिकाणी आहेत, त्यांच्या हातामध्ये दप्तर पुस्तकं आहेत आणि आज त्यांच्या चेहऱ्यावरती पूर्णपणे उत्साह आपल्याला बघायला मिळतोय. त्याचबरोबर पाठीमागे जर बघितलं तर सर्व शिक्षक शिक्षिका ग्रामस्थ प्रतिष्ठित ठिकाणी उपस्थित झाला आहे.
धर्मा पांडुरंग देवरे, माजी पंचायत समिती स उपसभापती.
आज आपण या ठिकाणी जर बघितलं तर अतिशय छान पद्धतीने ही शाळा सजवलेली आहे. पाठीमागे जर बघितलं तर एक ट्रॅक्टर सजवलेला आहे. नक्की काय आहे हा विषय, नक्की काय सांगाल?
नाही, शासनाचं धोरण आणि गाव पातळीवर ग्रामीण भागातील मुलं हे खरोखर पूर्वी आज जे आज I S मुलं व्यक्ती झाल्यात ते या मराठी शाळेतूनच गेल्यात. परंतु दुर्दैवमधला एक पिरियड आपला असा आला की इंग्लिश मिडियम अमकं तमकं सगळ्या गोष्टी पुढे आल्यात आणि मराठी शाळेला कुठेतरी उतरती कळा लागली आणि त्या अनुषंगाने शासनाच्या बी लक्षात आलं आणि शिक्षक वर्गांच्याही लक्षात आलं की मुलं आपल्याकडे कमी येतात आणि म्हणून शासनाने कुठेतरी हा उपक्रम राबवून मुलांना प्रोत्साहित करणे आणि मुलांच्या पालकांना प्रोत्साहित करणे हा त्याचा मागचा मूळ उद्देश आहे. व मी असं म्हणेन, नुसत्या शिक्षकांवर आधारित राहण्यापेक्षा पालकांनी बी सजग झालं पाहिजे. इथं पालक मेळावा झाला पाहिजे की जेणेकरून पालक सजग झाले तर मुलगा काय करतो बा आपला, घरी येऊन त्याने अभ्यास केला काय, शाळेत शिकवलं काय, हे जर या हेतूने बघितलं तर मला वाटतं शाळाला पूर्वीचं रूप प्राप्त होईल. कारण जेव्हा मुलं हुशार होतील तर प्रत्येक मुलगा, प्रत्येक पालक शेजाऱ्याला सांगतो की माझा मुलगा मराठी शाळेत चांगला शिकतोय आणि त्या अनुषंगाने शासनाचा जो उपक्रम आहे आणि त्या उपक्रमाला आपल्या शाळेतील सर्व शिक्षक, सम आपली त्यांची समिती ही जी उपक्रमाला साथ देते तर त्यांचंही मी पंचायत समिती माजी सभापती या नात्याने हार्दिक अभिनंदन करेल. शिक्षकांनीही स्वतःची भूमिका अगदी प्रामाणिकपणे गुरुजी या नात्याने पूर्ण करावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. दोन.
सोबत मुख्याध्यापकही आहेत शाळेचे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
अ, सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी मुख्याध्यापक संजय गमन हिरे, जिल्हा परिषद शाळा उमराणे.
आज या ठिकाणी स्वागत समारंभामुळे विद्यार्थ्यांमध्ये नक्की काय बदल जाणवतो?
हा उपक्रम म्हणजे दरवर्षी नवगतांचं स्वागत प्रवेशोत्सव सोहळा आम्ही दरवर्षी साजरा करतो, पण यावर्षी हा प्रवेश सोहळा अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा होत आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री सन्माननीय दादासाहेब भुसे यांच्या प्रेरणेतून हा एक नवीन प्रवेश उत्सव सोहळा या वर्षी सबंध महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या उत्साहाने साजरा होतोय आणि यामुळे जे नवीन विद्यार्थी दाखल होतात त्यांना एक प्रकारचं प्रेरणा मिळेल, त्यांना एक प्रकारचं आनंददायी असं वातावरण मिळेल की शाळेत येण्याची जी ल शाळेत येण्याचा लळा मिळेल, अशा पद्धतीचं वातावरण आज संबंध महाराष्ट्रामध्ये सबंध व्यवस्थापनाच्या जिल्हा परिषद इतर सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये हे आज वातावरण तयार झालेलं आहे.
ही सर्व जे भूमिका पार पाडत असताना नक्की आपली कशा पद्धतीने या ठिकाणी भूमिका बदलते?
आता मी या मुख्याध्यापक या नात्याने सांगतो की या ठिकाणी जे आम्ही दरवर्षी मुलं स्व दाखल करतो त्यांना एक चांगल्या प्रकारचं शिक्षण, दर्जेदार असं शिक्षण दिलं जातं आणि वर्षभर जे काही शालेय उपक्रम असतात, सहशालेय उपक्रम, ते सो ते सुद्धा आम्ही देत असतो. पुस्तकी शिक्षण तर शाळेत मिळतंच, पण त्याचबरोबर आम्ही संस्काराचं चांगल्या पद्धतीचं एक दर्जेदार शिक्षण आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो. माझे सर्व शिक्षक जे उप उपशिक्षक आहेत ते सबंध एक चांगल्या पद्धतीनं संस्कारसम शिक्षण देण्याचा या ठिकाणी निश्चित प्रयत्न करत असतात.
नक्कीच आपण जर बघितलं तर या ठिकाणी अनेक पालकही आहेत आणि हे स्वागत करताना नक्की पालकांचा कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याशी संवाद वगैरे कशा उपक्रमाबद्दल काय सांगाल?
अतिशय चांगल्या प्रकारचा संवाद आमचा होत असतो. आम्ही वेळोवेळी माता पालक मेळावा घेतो, आजी आजोबा मेळावा घेतो, वेगवेगळ्या प्रकारचे स्नेहसंमेलनाचे कार्यक्रम घेतो. त्यावेळी आम्ही सर्व पालकांना आमंत्रित करतो. अतिशय उत्साहपूर्वक अशा वातावरणात ते कार्यक्रम होतात. सबंध पालकांचा, सर्व एस एम सी सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष सदस्यांचा, तसेच मग ग्रामपंचायतील सर्व सदस्यांचा, सरपंच, स्थानिक जे काही पदाधिकारी आहेत त्यांचा मला निश्चित चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो आणि सर्व काही सहकार्य मला निश्चित या ठिकाणी मिळतं.
नक्कीच सर, आज जर बघितलं तर आज प्रथम दिवस आहे आणि पहिल्या दिवसामध्ये किती विद्यार्थी या ठिकाणी आज उपस्थित झालेले आहेत आणि एकूण किती विद्यार्थ्यांचं आपण या ठिकाणी स्वागत केलेलं आहे, काय सांगाल?
आज आमच्या पटावर मागच्या वर्षी तीनशे एकोणावीस पट होता, आता त्यातून चौथीचे मुलं जातील, त्यात दोनशे ब्याण्णव पट आज आमच्या ठिक या ठिकाणी आहे. पहिलीला साधारणतः आमच्याकडे पन्नास ते साठ विद्यार्थी या मितीला दाखल झालेले आहेत आणि अजून दाखल होण्याची शक्यता आहे.
खूप खूप धन्यवाद. आपण जर बघितलं तर या ठिकाणी आपण मुख्याध्यापकांशी संवाद या ठिकाणी साधलेला आहे आणि अतिशय छान पद्धतीने त्यांनी हा शासनाचा जो उपक्रम आहे तो अतिशय उत्कृष्टपणे या शाळेमध्ये राबवला गेला. आपण आपल्या याच्या माध्यमातून जर बघितलं तर अनेक विद्यार्थी, पालकवर्ग, शिक्षिका, शिक्षक सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावरही तेवढाच. मॅडम, तुमचं नाव सांगा.
माझं नाव श्रीमती स्वाती केशव शेवाळे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उमराणे येथे उपशिक्षिका म्हणून कार्यरत आहे.
मॅडम, आज जर बघितलं तर शाळेचा पहिला दिवस आहे आणि नवगतांचं विद्यार्थ्यांचं स्वागत का करावं लागतं?
ॲक्च्युली हा शासनाचा जवळजवळ पाच ते सहा वर्षापूर्वीचा उपक्रम आहे की ज्याप्रमाणे ज- मूल जन्माला आलं की त्याचं आपण अतिशय आनंदाने स्वागत करतो, तसंच मुलं म्हणजे शाळेचा आत्मा आणि या शाळेमध्ये ही मुलं दाखल होतात, त्यांचा पहिला दिवसही तसाच थाटामाटात आनंदात साजरा झाला पाहिजे, त्यांना शाळेची गोडी वाटली पाहिजे किंवा अट्रॅक्शन वाटलं पाहिजे या हेतूने. आणि ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहे त्याच्यामध्ये जे गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळतं त्या शिक्षणात आता सध्या अशी परिस्थिती आली की शाळेकडे मुलांचा ओढा कमी होताना दिसतो आणि ह्या अशा उपक्रमातून शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढेल या दृष्टीने शासनाने हा जवळजवळ सात आठ वर्षापासूनचं नवगतांचं स्वागत हा उपक्रम राबवलेला आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देणं, त्यांचं औक्षण करणं, त्यांचं पहिलं पाऊल घेणं, पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करणं, पुस्तक वाटप करणं हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम महाराष्ट्र शासनाकडून जिल्हा परिषदेकडून राबवला जातो आणि म्हणून आम्ही आमच्या शाळेत हा उपक्रम आज राबवलेला आहे.
या स्वागत समारंभामुळे मुलांमध्ये नक्की काय बदल जाणवतो?
मुलांमध्ये ॲक्च्युली हा जो कार्यक्रम आहे हा आम्ही मार्चपासून सुरू करतो. मार्चमध्येच मुलां घरोघर फिरून आम्ही मुलांना शाळेत येण्यासाठी आवाहन करतो, पालकांमध्ये जनजागृती करतो आणि तेव्हापासून आम्ही विद्यार्थ्यांचे मेळावे घेतो, म्हणजे जेणेकरून मुलांना शाळेकडे येण्याची ओढ वाढते. कारण की पहिल्या दिवशी पहिल्यांदा असंच चित्र असायचं पूर्वीच्या काळात की मुलं पहिल्या दिवशी अतिशय रडत येणार, आईवडिलांचा हात पकडत येणार, त्यांचा पदर पकडणार किंवा बसणार नाही.
नक्कीच.
त्यांना शाळेमध्ये सेट होण्यासाठी जवळजवळ महिना जायचा आणि मग अशा मुलांना घेऊन पुढे काम करावं लागायचं. परंतु आता काय होतं की मार्च एप्रिलपासूनच आम्ही मुलांना शाळेत बोलवतो, पहिल्या दिवशी असे उपक्रम घेतो, त्याच्यामुळे मुलं अतिशय आनंदाने शाळेत येतात, रमतात आणि शाळा हे काही वेगळं ठिकाण आहे असं त्यांना वाटत नाही, त्यांना ते आपुलकीचंच ठिकाण वाटतं.
अ, नक्कीच अ, आपण जर बघायला गेलं तर आता मुलांचं अ, जे आहे आता जी प अ, एकूण पटसंख्या आणि मुलं या ठिकाणी पुढेही कसे रमतील या संदर्भात पालकांना आपण नक्की काय आवाहन करणार आहोत?
पालकांना तर मी असंच आवाहन करेल की आता सध्या इंग्लिश मीडियमचं खूप फॅड वाढत आहे आणि आपल्या आजूबाजूला आपण बघा तर अगदी खेड्यापाड्यात सुद्धा इंग्लिश मीडियमच्या शाळा आहेत. परंतु माझा वीस वर्षाचा शैक्षणिक अनुभव आहे, त्या शैक्षणिक अनुभवातूनही मी सांगू इच्छिते आणि हे पण सांगू इच्छिते की माझी मुलंसुद्धा मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकवली. तर जिल्हा परिषदेच्या शाळेत जे सर्वांगीण विकास विद्यार्थ्यांचा होतो, म्हणजे इथे मुलांना फक्त बौद्धिक ज्ञान नाही दिलं जातं, त्यांचा शारीरिक विकास करणं, मानसिक विकास करणं, त्यांना स्पर्धा परीक्षांना बसवणं, त्यांचे खेळ घेणं, त्यांच्यामध्ये सामेज सामाजिकता जी वाढीस लागते किंवा समाजात गेल्यानंतर व्यवहार कसा केला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते मातृभाषेतून शिक्षण दिल्यामुळे अतिशय जास्त विकसित होतात आणि हे मातृभाषेतलं शिक्षण त्यांना आपल्या शाळेच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत मिळेल आणि म्हणून मुलं नक्कीच निश्चित पुढे जातात. कारण की आता आमचा अनुभव आहे की मंथनमध्ये जे इंग्लिश मिडियमचेही मुलं बसतात, परंतु टॉपमोस्ट रिझल्ट आमच्या शाळेचा असतो की प्रथम येणारे मुलं केंद्रात असतील, महाराष्ट्रात असतील, ते आमच्या शाळेचे असतात.
ओके.
तर मी सगळ्या पालकांना असं आवाहन करू इच्छिते की आपण भूलभुलैयांना बळी न पडता आपल्या गावाच्या शाळेवर विश्वास ठेवा, गावातल्या शिक्षकांवर विश्वास ठेवा आणि आपली मुलग मुलं जरूर जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकवा, म्हणजे जेणेकरून त्यांचा अतिशय छान असा विकास होईल.
अ, नक्कीच मॅडम, जर आपण बघितलं तर खरोखर अ, जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत यांची जी अवस्था आहे अतिशय दयनीय होत चाललेली आहे आणि त्या शाळा सुधारण्यासाठी आपण पालकांना कशा पद्धतीने ते एक आव्हान करणार आहात?
हा मुद्दा एक महत्त्वाचा आहे की आपल्याला असं दिसत होतं की जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये भौतिक सुविधांचा अभाव दिसतो, परंतु असं नाही. आता शासनाचं पण लक्ष जिल्हा परिषदेच्या शाळांकडे खूप चांगल्या प्रकारे आलेलं आहे. आपण बघू शकतात आमच्याकडे आता फ्लेवर बॉक्स बॉक्स बसवले जात आहेत किंवा आमच्याकडे पाण्याच्या टाक्या, व्यवस्थित प्रकारे शौचालय यांची सुविधा, आमच्याकडे संगणक लॅब आहे, सुसज्ज असं ग्रंथालय आहे, शा खेळाचं अतिशय उत्कृष्ट असं साहित्य आपल्याकडे प्राप्त झालेलं आहे. शासनसुद्धा आता लक्ष देत आहे. पण त्याचबरोबर मी पालकांना पण असं आवाहन करू इच्छिते की पालक इंग्लिश मिडियमच्या शाळेत मुलांना टाकतात, तिथे पन्नास पन्नास हजार, एक एक लाख रुपये फी मोजतात. त्याऐवजी जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या शाळेचा विकास व्हावा, आपले मुलं अजून पुढे प्रगतीपथावर जावेत, तर त्यांनी तशी मदत तिथे करण्यापेक्षा जर इथेही थोडीशी मदत आम्हाला केली तर त्याचा निश्चितच फायदा होईल आम्हाला आणि आम्ही अतिशय भरभरून मुलांना देण्याचा प्रयत्न करू.
अ, नक्कीच. माझा एक शेवटचा आता प्रश्न आहे की अ, जर बघितलं तर शाळे शाळेच्या ज्या उपक्रमांबद्दलचा विषय असेल किंवा काही सुधारणेचा विषय असेल, त्या ठिकाणी शालेय जी समिती आहे या कशा पद्धतीने आपलं कार्य बजावता येते?
शाळा व्यवस्थापन समिती ही शासनाने शाळा शाळेत सुरू केलेली आहे. या शाळा व्यवस्थापन समितीत पालक जे ग्रामस्थ असतात, म्हणजे जे ग्रामस्थ पालक म्हणून शाळेत आहेत त्यांनाच घेतलं जातं. एक शिक्षण तज्ज्ञ असतात, आमचे मुख्याध्यापक असतात, काही शिक्षक असतात आणि विद्यार्थी प्रतिनिधी पण असतात. तर यांची दर महिन्याला एक मीटिंग इथे आयोजित केलेली असते. या मीटिंगमध्ये शाळेत महिन्याभरात कोणकोणत्या गोष्टी घडल्या आणि पुढच्या येत्या महिन्यात काय काय आपण करू इच्छितो आहोत किंवा काय काय इथे सुधारणा आवश्यक आहेत किंवा क काय स्तुत्य असं घडलेलं आहे याची सगळी माहिती या पालक ग्रामस्थांना दिली जाते आणि त्यांना शाळेच्या अतिशय बारीक बारीक गोष्टींची माहिती मिळाल्यामुळे त्यांचंही शाळेकडे चांगलं लक्ष राहतं आणि त्याच्यातून शाळेचा विकास व्हायलाही खूप छान मदत होते.
अ, खूप खूप धन्यवाद. एस नाईन न्यूज साठी कॅमेरामॅन संदीप समेत मी शरदजी पवार, चिंचवे.